गणेशोत्सव काळामध्ये तसेच विसर्जन मिरवणुकीत डीजे तसेच डॉल्बी सिस्टमवर पूर्णतः बंदी असून सूचनांचे पालन केले गेले नाही तर कडक कारवाई करण्यात येईल, अशा प्रकारच्या सूचना लोणावळा उपविभागीय पोलीस अधिकारी विनायक ढाकणे यांनी नुकत्याच झालेल्या गणेशोत्सव मंडळ बैठकीत दिल्या.
लोणावळा उपविभागीय क्षेत्रातील लोणावळा शहर, लोणावळा ग्रामीण, कामशेत आणि वडगाव मावळ या पोलीस स्टेशन अंकित येणाऱ्या सर्व गणेश मंडळांची बैठक लोणावळ्यातील नारायणीधाम सभागृहात शनिवारी पार पडली. यावेळी लोणावळा उपविभागीय अधिकारी विनायक ढाकणे, मावळचे तहसीलदार कट्यारे, लोणावळा नगर परिषद मुख्याधिकारी सचिन पवार, लोणावळा शहर पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव, लोणावळा ग्रामीणचे प्रभारी अधिकारी संदीप येडे पाटील, कामशेतचे पोलीस निरीक्षक IS Patil, वडगावचे पोलीस निरीक्षक प्रदीप काळे, नगरसेवक राजू बच्चे, संजय गायकवाड, पंचायत समिती सदस्य हरीश कोकरे, माजी उपनगराध्यक्ष दत्तात्रय गवळी, नारायण पाळेकर, विलास बडेकर, माजी नगरसेवक निखिल कवीश्वर, मारुती देशमुख, दादा डफळ यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना विनायक ढाकणे यांनी सूचना देणारा आणि सूचना ऐकणारा यांच्यात जोवर समन्वय असतो तेव्हा कायदा राबवण्याची गरज पडत नाही, पण जेव्हा सूचना डावलल्या जातात तेव्हा कायदा अंमलात आणावा लागतो असे प्रतिपादन केले. तसेच मानाच्या गणपती मंडळाने विसर्जन मिरवणुकीमध्ये वेळेचे भान राखावे, अन्यथा जी मंडळे वेळेचे भान राखतात त्यांना पुढे काढले जाईल अशा कडक सूचना उपस्थित गणेश मंडळ कार्यकर्त्यांना दिल्या. याचवेळी लोणावळा ग्रामीणच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या गणराय अवॉर्ड 2015चे पारितोषिक वितरणही यावेळी करण्यात आले. पवनानगर येथील व्यापारी गणेश मंडळाला यावेळी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देण्यात आले, तर द्वितीय क्रमांक उळकायवाडी येथील राजहंस मित्र मंडळाला, त्याचप्रमाणे तृतीय क्रमांक भाजे येथील शिवाजी उदय मित्र मंडळाला देण्यात आला. चतुर्थ आणि पंचम क्रमांक अनुक्रमे ओमकार तरुण मंडळ देवघर आणि भैरवनाथ तरुण मंडळ कुसगाववाडी यांना देण्यात आला.